नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कर्क राशीचे जुलै महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य, खास करून एक ते पंधरा जुलै दरम्यान काय होईल कर्क राशीच्या लोकांसोबत हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कर्क राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. कर्क राशी कर्क राशीच्या प्रेमळ, भावनिक आणि संवेदनशील व्यक्तींसाठी तुमचं मन म्हणजे अथांग सागरासारखं आहे, शांत पण खोल. जुलै महिना हा तुमच्याच राशीचा काळ असतो आणि त्यामुळे तुमचं भावविश्व या काळात अधिक तीव्र होतं. मागील काही दिवस, काही महिने कदाचित तुम्हाला मानसिकदृष्ट्या थोडे अस्वस्थ करत होते. जुने विचार, आठवणी, संपूर्ण स्वप्न आणि काही तुटलेली नाती तुम्हाला खूप वेळा आतून त्रास देत होती. पण आता एक ते पंधरा जुलै या काळात चंद्र आणि सूर्य दोघंही तुमच्या राशीवर अनुकूल दृष्टी ठेवत आहेत आणि त्यामुळे तुमचं जीवन एका नवीन वळणावर येणार आहे. आशेच्या, भावनिक स्थैर्याचा आणि उन्नतीचा स्पर्श होणार आहे. या पंधरवाड्यात तुमच्या अंतर्मनात एक प्रकारची हीलिंग प्रक्रिया सुरू होईल. ज्या गोष्टी मनात सतत चालत होत्या त्या आता मागे पडू लागतील. तुम्हाला स्वतःला माफ करता येईल, दुसऱ्यांना समजून घेता येईल आणि जीवनाकडे नव्या दृष्टिकोनातून पाहण्याची प्रेरणा मिळेल. काही कर्क राशीच्या लोकांना या काळात कुटुंबाशी संबंध सुधारण्याची संधी मिळेल. घरातील वातावरण सौम्य, प्रेमळ आणि सकारात्मक होईल. तुमचं मन जे आतापर्यंत कुणाला समजवता आलं नव्हतं ते आता स्वतःच समजून घेईल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने हा काळ नवीन संधी घेऊन येतोय. तुम्ही जर नोकरी शोधत असाल, बदलाच्या विचारात असाल किंवा एखादं जुनं काम पुन्हा सुरू करायचं ठरवत असाल तर ही वेळ त्यासाठी योग्य आहे. तुमचं काम, तुमची कल्पकता आणि तुमचा निष्ठावान स्वभाव हे आता लोक ओळखू लागतील. तुम्ही ज्या गोष्टीत मन लावत होतात त्यात तुम्ही उत्तम कामगिरी कराल. हा काळ काहीतरी उत्तम करून दाखवण्यासाठी आहे. आर्थिक दृष्टिकोनातूनही हा काळ प्रगतीचा आहे, पण खर्चावर संयम ठेवणं आवश्यक आहे. कुठलीही मोठी गुंतवणूक करताना अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. काही नव्या उत्पन्नाच्या दिशा उघडू शकतात. आरोग्याच्या बाबतीत तुमचं मानसिक आरोग्य फिजिकल हेल्थपेक्षा अधिक महत्त्वाचं आहे. तुमचं मन शांत असेल तर शरीरही बळकट राहील. रोज सकाळी शांतपणे ध्यान, रामरक्षा किंवा ओम चंद्राय नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करा. तुमचं मन स्थिर राहील आणि निर्णय क्षमता वाढेल. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनातही ही वेळ संतुलन मिळवण्यासाठी अनुकूल आहे. संवाद वाढवा, समजूत वाढवा आणि जुन्या त्रासदायक गोष्टी मागे टाकून नव्याने सुरुवात करा. काही कर्क राशीच्या लोकांना या काळात जुनी मैत्री परत येण्याची किंवा नवीन ओळख होण्याची शक्यता आहे. कर्क राशीचा मूल मंत्र आहे, माझंच मन माझंच सामर्थ्य. तुम्ही जितकं स- आतून समृद्ध होता तितकंच बाहेरचे आयुष्यसुद्धा सुंदर बनतं. त्यामुळे एक ते पंधरा जुलै दरम्यान स्वतःला वेळ द्या, स्वतःशी मैत्री करा, कारण तुम्हाला आयुष्य एक सुंदर संदेश देणार आहे. तू पुरेसा आहेस आणि योग्य वेळ आता आलेली आहे. मित्रांनो, हे होते कर्क राशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.